आज आहे 3 जून 2025 आणि मी आलो आहे माझ्या सेलू तालुक्यामध्ये आमच्या मामाच्या गावी आणि मामाच्या शेतीमध्ये. आणि आज या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, 2020ला आलो होतो त्यावेळेस नेमकी मामा आमचे लिंबू लावू लागले, तर त्यावेळेस आलो तर हे बघा 5 वर्षामध्ये फळं निघाले. तर मी आता विचारलं तर किती एकर आहे, तर 5 एकर आहे. तर ते म्हणले, मी विचारलं मग ते किती पैसे होते दरवर्षी, तर त्यांनी सांगितलं कधी 11 लाख होते, कधी 9 लाख होते, कधी 12 लाख होते, असं त्यांनी उत्पादन सांगितलं. तर या ठिकाणून मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 6 तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामं करून घ्या. राज्यामध्ये 7, 8, 9, 10 त्या दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत काय करा, ही 7, 8, 9चा पाऊस पडल्याच्या नंतर 11, 12 आणि 13 3 दिवस उघड राहणार आहे. पण राज्य